नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 6वी मराठी घर या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. अ. माणसाची पहिली शाळा कुठे सुरू होते? उत्तर, माणसाची पहिली शाळा घरामध्ये सुरू होते. आ. घराने कोणत्या गोष्टी जवळ कराव्यात? उत्तर आहे, घराने नवीन मूल्य व नवीन ज्ञान जवळ करावे. ई. आईच्या हातचे जेवण कसे असते? उत्तर, आईच्या हातचे जेवण चविष्ट असते. प्रश्न क्रमांक 2, कवीने घराचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे ते लिहा. उत्तर, घर म्हणजे केवळ चार भिंती नसून सुंदर कर्मभूमी असलेली आनंदी वास्तू आहे. तिथे भावनांचा ओलावा असतो. घर आपल्याला पाहायला, धावायला, चालायला शिकवते. प्रत्येक घराची गोष्टच न्यारी असते. घर ही शिक्षण देणारी पहिली शाळा असते. घर दुःखाशी लढायला शिकवते. तिथे नवीन मूल्य व नवीन ज्ञानाची समृद्धी असते. घरात आईचे कष्ट, तिची माया, आजीच्या गोष्टी, आजोबांच्या गप्पा यांचा खजिना असतो. प्रश्न क्रमांक 3, खालील आकृती पूर्ण करा. घर व्यक्तीला काय काय शिकवते? उत्तर, पाहायला, चालायला, धावायला, लढायला, दुःखाचा डोंगर चढायला. प्रश्न क्रमांक 4, शब्दातील शेवटचे अक्षर सारखे येणारे शब्द कवितेतून शोधा व लिहा. उत्तर, 1 वस्तू वास्तू, 2 खोल्या ओल्या, 3 भान ज्ञान, 4 गोष्ट कष्ट, 5 चविष्ट गप्पिष्ट, 6 पसारा निवारा, 7 जिव्हाळा शाळा, 8 सावधान समाधान, 9 पहायला धावायला. प्रश्न क्रमांक 5, योग्य पर्याय निवडा. अ. घरात हव्या भावना ओल्या म्हणजे घरातील व्यक्तींनी रडावे. आ. घरातील व्यक्तींनी परस्परांवर प्रेम करावे. ई. घरातील व्यक्तीत एक व्यक्ती भावना नावाची असावी. उत्तर आहे आ. घरातील व्यक्तींनी परस्परांवर प्रेम करावे. ब. घर शिक्षणाची पहिली शाळा म्हणजे अ. घरामध्ये बालमंदिर भरते. आ. घरापासून शिक्षणाला सुरुवात होते. ई. घराच्या शाळेत नाव घातले जाते. उत्तर आ. घरापासून शिक्षणाला सुरुवात होते.
क. जवळ करावीत नवी मूल्ये, नवीन ज्ञान म्हणजे? अ. नवी मूल्ये व नवी ज्ञानाच्या जवळ राहायला जावे. आ. रोज नवीन मूल्यांची व ज्ञानाची पुस्तके वाचावीत. ई. काळानुसार मूल्य व ज्ञानातील बदल स्वीकारावेत. उत्तर ई. काळानुसार मूल्य व ज्ञानातील बदल स्वीकारावेत. प्रश्न क्रमांक 6. तुमच्या परिसरातील घराला दिलेली नावे पहा, यादी करा. उत्तर आहे वृंदावन, रामनिवास, राधाकृष्ण, शिवालय, साई निवास, गणपती कृपा, लक्ष्मी सदन, आनंद भवन, माऊली. प्रश्न क्रमांक 7. खालील शब्द व त्यांचे अर्थ लक्षात ठेवा. उत्तर चविष्ट, चव असणारे, विशिष्ट, ठराविक प्रकारचा, भ्रमिष्ट, भ्रम झालेला, गप्पिष्ट, गप्पा मारणारा, कोपिष्ट, रागावलेला, अनिष्ट, योग्य नसलेले. प्रश्न क्रमांक 8. खालील शब्दाचे लिंग ओळखा व वचन बदला. शब्द, लिंग आणि वचन. उदाहरणार्थ घर नपुसकलिंगी, वचन घरे. भिंत स्त्रीलिंगी, वचन भिंती. चेहरा पुल्लिंगी, वचन चेहरे. निवारा पुल्लिंगी, वचन निवारे. आई स्त्रीलिंगी, वचन आया. डोंगर पुल्लिंगी, वचन डोंगर. हवा स्त्रीलिंगी, वचन हवा. आणि आजोबा नपुसकलिंगी, वचन आजोबा. प्रश्न क्रमांक 9. खालील शब्द शिक्षकांच्या मदती. प्रश्न 11. वस्तू आणि वास्तू या दोन शब्दांतील लेखनामध्ये फक्त काना दिल्याने फरक पडतो, परंतु अर्थामध्ये खूप फरक आहे. खाली दिलेल्या शब्दांचे अर्थ शोधा, लिहा. उदाहरणार्थ 1. वस्तू जिन्नस नग. 2. वास्तू घर. 1. कप काप. 2. तार तारा. 3. खरे खारे. 4. गर गार. 5. घर घार. 6. चार चारा. 7. पर पार आणि 8. वर वार. उत्तर बघूयात. 1. कप चहा पिण्याचे साधन आणि काप भाग किंवा क्रियापद. 2. 1. तार धातूची बारीक लांब काडी आणि तारा चांदणी किंवा नक्षत्र. खरे म्हणजे सत्य आणि खारे खारट चवीचे. 4. गर म्हणजेच गाभा आणि 2. गार म्हणजे थंड. 5. 1. घर सदन आणि गृह. 2. घार पक्षी.
6. 1 4 अंक आणि चारा गुरांचे खाद्य गवत. 7. पर म्हणजेच पंख आणि पार पलीकडे झाडाभोवतीचा ओटा. 8. वर नवरा वरची बाजू. 2. वार दिवस पूर्वीचे मोजमाप. प्रश्न 12. तुमच्या घराचे चित्र काढून रंगवा व त्यांचे 6-7 वाक्यात वर्णन करा. उत्तर आहे, माझ्या घराचे नाव पांडुरंग निवास आहे. माझ्या घरात मी, माझे आई बाबा व मोठी ताई असे 4 जण राहतो. माझ्या घराभोवती विविध प्रकारची झाडे आहेत. माझी आई घरातील सर्व कामे करते. माझे बाबा शेताची सर्व कामे करतात. मी व ताई आम्ही रोज शाळेत जातो व अभ्यास करतो. माझ्या घरासमोरून एक नदी वाहते. तिचे पाणी स्वच्छ व चवदार आहे. माझे घर म्हणजे फक्त दगड व मातीपासून बनवलेल्या भिंती नसून त्यात एक प्रकारचा जिव्हाळा आहे. चित्राच्या जागी योग्य शब्दाचा वापर करून खालील म्हणी पूर्ण करा. 1. पाण्यात राहून माशांशी वैर करू नये. 2. वासरात लंगडी गाय शहाणी. 4. अडला हरी गाढवाचे पाय धरी. पुढे आहे, खालील चित्रांचा सहसंबंध लावून गोष्ट तयार करा. उत्तर 1. मकर संक्रांतीचे दिवस होते म्हणून आकाशात रंगीबेरंगी पतंग उडत होते. आम्ही मैदानात क्रिकेट खेळत होतो. मी बॅटिंग करीत होतो. एक चेंडू मी आकाशात भिरकावला. तो नेमकी एका पतंगाला जाऊन लागला. पतंगातून चेंडू आरपार गेला. पतंग फाटून गोते खात मैदानावर पडला. मला वाईट वाटले. मी बॅट हातात तशीच धरून असताना एक फुलपाखरू अलगद बॅटवर विसावले. फुलपाखराचे रंग पाहून मला पतंगाचे रंग आठवले. जणू ते फुलपाखरू मला सांगत होते, रंग कधीही विस्कटू नये. चुकूनही रंगाचा बेरंग होईल असे वागू नकोस आणि क्षणार्धात उडून ते बागडत दूर गेले. विद्यार्थी मित्रांनो, Easy Solution classes चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.